तुमचे स्वागत आहे मित्रांनो. आज आपण Mohnish Pabrai लिखित धंदो इन्व्हेस्टर या प्रसिद्ध पुस्तकाचा मराठीत ऑडिओबुक सारांश घेऊन आलो आहोत. हे पुस्तक प्रेरणादायी आणि सोप्या भाषेत लिहिलेले गुंतवणुकीवर आधारित पुस्तक आहे. धंदो म्हणजे व्यवसायातून संपत्ती निर्माण करणे आणि हे पुस्तक दाखवते की कोणताही माणूस कमी जोखमीच्या पण जास्त परतावा देणाऱ्या संधींमधून संपत्ती निर्माण करू शकतो. अमेरिकेत यशस्वी व्यवसाय उभारलेल्या पटेल समाजाच्या खऱ्या गोष्टींचा आधार घेऊन पाबराई यांनी कमी किमतीत व्यवसाय खरेदी करणे, जोखीम नियंत्रित ठेवणे आणि हळूहळू वाढ साधणे हे कसे शक्य आहे ते समजावून सांगितले आहे. हे पुस्तक संयम, साधेपणा आणि अनेक संधींऐवजी काही मोजक्या उत्तम संधींवर लक्ष केंद्रित करण्याचे महत्त्व शिकवते. हे पुस्तक आर्थिक निर्णयांचा मार्ग दाखवते, सुरक्षितपणे संपत्ती उभारायला मदत करते आणि अनावश्यक जोखीम न घेता दीर्घकालीन यश मिळवायला शिकवते.
धंदो इन्व्हेस्टर या पुस्तकातील सर्वात प्रेरणादायी भाग म्हणजे पटेल समाजाची यशोगाथा. Mohnish Pabrai यांनी पुस्तकाची सुरुवात याच कथेतून केली आहे. गुजरातमधील हजारो पटेल कुटुंबे अगदी कमी पैशात अमेरिकेत स्थलांतरित झाली. त्यांच्या हातात काहीसे डॉलर्स, मर्यादित शिक्षण आणि फारशी ओळख नव्हती. तरीही आज अमेरिकेतील मोटेल व्यवसायाचा मोठा हिस्सा पटेल समाजाच्या मालकीचा आहे. पटेल समाजाने हे यश कसे मिळवले याचे रहस्य आहे त्यांची साधी पण ताकदवान पद्धत. पाबराई यांनी जिचे नाव दिले आहे धंदो मार्ग. अमेरिकेत आल्यावर पटेल लोकांनी अशा व्यवसायांचा शोध घेतला जिथे तोटा खूप कमी होईल पण नफा मोठा मिळू शकेल. त्यांनी पाहिले की लहान मोटेल्स खूप कमी किमतीत विकले जात होत्या, कारण जुन्या मालकांना त्या व्यवस्थित चालवता येत नव्हत्या किंवा आर्थिक अडचणी होत्या. पटेल लोकांनी असे मोटेल्स खूप स्वस्तात खरेदी केली. अनेकदा मित्र नातेवाईकांकडून पैसेही जमा केले. मोटेल खरेदी केल्यानंतर संपूर्ण कुटुंब तिथेच राहायचे आणि काम करायचे. तेच स्वच्छता करायचे, देखभाल करायचे, बुकिंग सांभाळायचे आणि ग्राहकांची सेवा करायचे. या मेहनतीमुळे आणि कुटुंबाच्या सहकार्यामुळे त्यांचा खर्च खूपच कमी झाला. मोटेल स्वस्तात घेतले असल्यामुळे व्यवसायात थोडी सुधारणा झाली तरी चांगला नफा मिळायचा. जर व्यवसाय अपयशी ठरला तरी तोटा कमीच व्हायचा, कारण त्यांनी सुरुवातीला खूप कमी गुंतवणूक केलेली असायची. पण जर व्यवसाय यशस्वी झाला तर त्याचा फायदा खूप मोठा व्हायचा. हीच पद्धत म्हणजे हेड्स मी जिंकतो, टेल्स मी फार कमी हरतो. म्हणजेच जिंकलो तर जास्त फायदा आणि हरलो तरी कमी तोटा, म्हणजे जोखीम कमी आणि नफा जास्त. पटेल लोकांनी हीच रणनीती पुन्हा पुन्हा वापरली. हळूहळू एक मोटेल दोन झाली, मग पाच, मग दहा. पहिल्या व्यवसायातून नफा मिळाला की त्यांनी तो वापरून अजून मोटेल्स खरेदी केली आणि नेहमीच त्यांनी खर्च कमी ठेवण्याचे आणि कष्ट करण्याचे तत्व पाळले.
फक्त एका पिढीत पटेल समाजाने अमेरिकेतील मोटेल उद्योगात मोठे स्थान मिळवले. गुंतवणुकीत ही संकल्पना कशी वापरायची? स्वस्तात खरेदी करा. कंपनी किंवा मालमत्ता त्यांच्या खरी किंमत म्हणजे व्हॅल्यू पेक्षा कमी किमतीत खरेदी करा. यामुळे नुकसानाची शक्यता कमी होते. स्थिर कंपन्यांवर लक्ष ठेवा. मजबूत पायाभूत रचना असलेल्या पण सध्या अडचणीत असलेल्या कंपन्या शोधा. संयम बाळगा. बाजारात योग्य संधी मिळेपर्यंत वाट पहा. किंमत आणि मूल्य यामध्ये मोठा फरक असला कीच गुंतवणूक करा. यामुळे तुमचे मोठ्या तोट्यापासून संरक्षण होते आणि मोठ्या नफ्याची शक्यता वाढते. मानसिक फायदा. जेव्हा तुम्हाला माहीत असते की तुमचे नुकसान मर्यादित आहे, तेव्हा तुम्ही अधिक आत्मविश्वासाने गुंतवणूक करू शकता. बाजारातील छोट्या चढ उतारांची तुम्हाला भीती वाटत नाही आणि तुम्ही शांतपणे व तर्कशुद्ध विचार करू शकता. हेड्स मी जिंकतो, टेल्स मी फार कमी हरतो. ही कल्पना धंदो गुंतवणुकीचे हृदय आहे. हे तत्व आपल्याला शिकवते की यश हे मोठे धोके घेण्यात नसते, तर अशा संधी निवडण्यात असते जिथे नुकसान खूप कमी आणि फायदा खूप मोठा असतो. हे तत्व तुमचे दीर्घकालीन संपत्ती निर्मितीत संरक्षण करते आणि तुम्हाला आत्मविश्वास देते. एका जिंकण्याने अनेक लहान तोटे सहज भरून निघतात. म्हणूनच हे तत्व वारंवार वापरले तर तुम्ही शेवटी नेहमीच पुढे राहाल.
अडचणीत असलेले व्यवसाय खरेदी करणे म्हणजे बाईंग डिस्ट्रेस्ड बिझनेसेस. संपत्ती निर्माण करण्याचा एक उत्तम मार्ग म्हणजे अडचणीत असलेले व्यवसाय खरेदी करणे. अशा व्यवसायांना तात्पुरत्या समस्या असतात आणि त्यामुळे त्यांची किंमत खूप कमी झालेली असते. लोकांना वाटते की हे व्यवसाय कायमचे तोट्यात राहतील किंवा बंद होतील, त्यामुळे ते घाबरतात आणि विक्रीसाठी घाई करतात. पण पबराई सांगतात की जर आपण नीट अभ्यास केला तर असे व्यवसाय शोधता येतात ज्यांची खरी किंमत त्यांच्या बाजारभावापेक्षा खूप जास्त असते. यामुळे गुंतवणूक जोखीम कमी आणि परतावा मोठा मिळतो. जेव्हा व्यवसाय अडचणीत येतात तेव्हा त्यांचे शेअर्स किंवा विक्री किंमत खूप घसरते, कारण बहुतांश गुंतवणूकदार आणि मालक घाबरतात. त्यांना व्यवसाय लवकरात लवकर विकायचा असतो, अगदी तोट्यात सुद्धा. इथेच संधी दडलेली असते. असा व्यवसाय खूप कमी किमतीत खरेदी करता येतो. व्यवसाय थोडा जरी सुधारला तरी परतावा खूप मोठा मिळू शकतो. तात्पुरत्या अडचणी म्हणजे संधी. अनेक व्यवसायांना आर्थिक मंदी, व्यवस्थापनातील चुका किंवा उद्योगातील समस्यांमुळे अडचणी येतात. पण अशा सगळ्या अडचणी कायमस्वरूपी नसतात. काही व्यवसायांना थोडा वेळ किंवा काही धोरणात्मक बदलांची गरज असते. जेव्हा आपण असे व्यवसाय स्वस्तात खरेदी करतो तेव्हा आपल्याला एक मजबूत सुरक्षा मार्जिन म्हणजे मार्जिन ऑफ सेफ्टी मिळते. व्यवसाय सुधारायला वेळ लागला तरी नुकसान मर्यादित राहते.
Pabrai सांगतात की साधे आणि समजायला सोपे व्यवसाय निवडा. व्यवसाय साधा असेल तर आपण सहजपणे समजू शकतो की त्याच्या अडचणी तात्पुरत्या आहेत की कायमस्वरूपी. उदाहरणार्थ, मोटेल किंवा रेस्टॉरंट समजायला सोपे असते, पण जटिल तंत्रज्ञान कंपनी समजणे अवघड असते. अशा व्यवसायात गुंतवणूक करताना संयम ठेवणे खूप महत्त्वाचे असते. चांगल्या संधी दररोज मिळत नाहीत. योग्य व्यवसाय स्वस्तात मिळेपर्यंत थांबावे लागते. पबराई सांगतात की ही वाट पाहणे फायदेशीर आहे, कारण फक्त एक दोन यशस्वी गुंतवणुकींनी देखील खूप मोठा परतावा मिळू शकतो. अशा प्रकारे अडचणीत असलेल्या व्यवसायांवर लक्ष केंद्रित केल्यास आपण जोखीम कमी ठेवून संपत्ती निर्माण करू शकतो. हा जुगार नाही, ही अशी रणनीती आहे जिथे इतर लोकांच्या भीतीमुळे व्यवसायाची किंमत खूप खाली गेलेली असते आणि आपल्याला ती योग्य वेळी खरेदी करता येते. पटेल समाजाप्रमाणेच एक सामान्य माणूससुद्धा या पद्धतीने मोठे यश मिळवू शकतो.
साधेपणाचे सामर्थ्य. गोष्टी साध्या ठेवणे. Mohnish सांगतात की यशस्वी गुंतवणूकदार आणि उद्योजक फक्त त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करतात ज्या त्यांना पूर्णपणे समजतात. गुंतागुंतीचे व्यवसाय किंवा कल्पना वरकरणी आकर्षक वाटतात, पण त्यातून गोंधळ आणि चुका होण्याची शक्यता वाढते. याउलट साधेपणा स्पष्टता आणतो, चुका कमी करतो आणि आत्मविश्वास वाढवतो. बहुतेक लोकांना गुंतागुंतीचे व्यवसाय अधिक फायदेशीर वाटतात. ते झपाट्याने बदलणाऱ्या उद्योगांमध्ये, नवीन तंत्रज्ञानामध्ये किंवा खूप मोठ्या व विविध उत्पादने असलेल्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करण्याकडे आकर्षित होतात. पण हीच पद्धत अपयशाची शक्यता वाढवते, कारण अशा गुंतागुंतीच्या परिस्थितीत भविष्यात काय होईल हे ओळखणे खूप अवघड असते. साधेपणा शक्तिशाली आहे, कारण तो तुम्हाला लक्ष केंद्रित करण्यास मदत करतो. एखादा व्यवसाय कसा पैसा कमावतो, त्याचे ग्राहक कोण आहेत आणि त्याला कोणत्या अडचणी आहेत हे स्पष्टपणे समजले तर तुम्ही चांगले निर्णय घेऊ शकता. जर अशा मूलभूत गोष्टी समजल्या नाहीत तर त्या व्यवसायापासून दूर राहणे चांगले. हेच पटेल समाजाने केले जेव्हा त्यांनी अमेरिकेत मोटेल्सचा मोठा व्यवसाय उभा केला. त्यांनी कधीही गुंतागुंतीचे तंत्रज्ञान कंपन्या किंवा अवघड व्यवसाय निवडले नाहीत. त्यांनी एक साधा मॉडेल निवडलं, कमी किमतीत छोटे मोटेल्स खरेदी करणे आणि ते व्यवस्थित चालवणे. हा स्पष्ट दृष्टिकोन त्यांना चुका टाळायला आणि नफा टिकवायला मदत करायचा. साधेपणा व्यवसायाचे योग्य मूल्यांकन करणे सोपे बनवते. जर एखादी कंपनी खरेदी करायची का नाही हे ठरवण्यासाठी तुम्हाला खूपच गुंतागुंतीचे हिशोब करावे लागत असतील, तर तुम्ही जबरदस्तीने निर्णय घेत आहात असे समजा. त्याऐवजी तुम्ही दोन तीन सोप्या वाक्यांमध्ये सांगू शकलात की हा व्यवसाय का चांगला आहे, तर ती संधी योग्य ठरेल. जर उत्तर स्पष्ट नाही तर ती संधी टाळणे योग्य ठरेल.
साधेपणाचा आणखी एक फायदा म्हणजे तो अनिश्चित काळात तुम्हाला शांत ठेवतो. जेव्हा बाजार वर खाली होतो, तेव्हा गुंतागुंतीचे व्यवसाय विकत घेणारे गुंतवणूकदार घाबरतात, कारण त्यांना नेमके काय आहे ते कळत नाही. पण जर तुमचा व्यवसाय तुम्हाला नीट माहीत असेल आणि तो साधा असेल, तर तुम्ही घाबरून भावनिक निर्णय घेणार नाही. शेवटी, साधेपणा दीर्घकालीन यश आणतो. वॉरन बफेट आणि चार्ली मंगर सारख्या दिग्गज गुंतवणूकदारांनी आपली संपत्ती साधे आणि स्थिर व्यवसाय निवडून उभारली आहे. त्यांनी गुंतागुंत टाळली आणि आपले लक्ष फक्त त्यांना नीट समजणाऱ्या काही मोजक्या संधींवर केंद्रित केले.
क्लोनिंग. क्लोनिंग म्हणजे जगातील सर्वोत्तम गुंतवणूकदार आणि व्यावसायिक नेत्यांच्या सिद्ध झालेल्या पद्धती शिकणे आणि त्यांचा अवलंब करणे. नवीन काहीतरी शून्यातून तयार करण्याची गरज नाही, कारण यशस्वी लोकांनी आधीच कोणते मार्ग चांगले आहेत आणि कोणते नाही हे शोधून काढले आहे. वॉरन बफे, चार्ली मंगर यांसारख्या महान गुंतवणूकदारांच्या निर्णयांमागे दशकेभराचा अनुभव आणि शहाणपण आहे. या लोकांनी अनेक रणनीती तपासल्या, चुका केल्या आणि शिकले. आपण जर त्यांच्याकडून शिकून त्यांचे तत्व समजून घेतले, तर त्या चुका टाळता येतात आणि आपले यश मिळवण्याचे प्रमाण वाढते. क्लोनिंगमुळे वेळ वाचतो, जोखीम कमी होते आणि यशाची शक्यता वाढते. पबराई स्वतःही हा दृष्टिकोन वापरतात. त्यांनी वॉरन बफे यांच्या गुंतवणुकींचा अभ्यास केला आणि त्यांनी एखादा व्यवसाय का विकत घेतला हे समजून घेण्याचा प्रयत्न केला. ते सरळपणे कोणत्याही शेअरमध्ये गुंतवणूक करत नाहीत, तर त्यामागचे विचार समजून घेतात. त्यामुळे क्लोनिंग म्हणजे केवळ कोणाचे तरी निर्णय कॉपी करणे नाही, तर त्यांची विचारसरणी आणि तत्वज्ञान समजून घेणे आहे. क्लोनिंगचा एक मोठा फायदा म्हणजे तो निरर्थक प्रयोग टाळतो. अनेक गुंतवणूकदार फक्त नवीन काहीतरी करायचंय म्हणून जोखमीच्या कल्पना आजमावतात आणि अपयशी होतात. क्लोनिंग आपल्याला नम्र ठेवते, आपल्यापेक्षा जास्त अनुभवी आणि हुशार लोक आहेत हे मान्य करायला लावते आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण लवकरच यश मिळवू शकतो. पबराई सांगतात की क्लोनिंग म्हणजे अंधानुकरण नाही. आपल्यालाही स्वतःचे गृहपाठ करावे लागते, व्यवसाय समजून घ्यावा लागतो आणि तो आपल्या परिस्थितीला योग्य आहे का हे तपासावे लागते. क्लोनिंग म्हणजे सर्वोत्तमांकडून पद्धती शिकणे आणि त्या आपल्या जीवनात जुळवून घेणे, केवळ न विचार करता नक्कल करणे नाही. ही संकल्पना केवळ गुंतवणुकीपुरती मर्यादित नाही. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपण क्लोनिंग करू शकतो. व्यवसाय सुरू करायचा असेल तर आधी यशस्वी झालेल्या व्यवसायांचा अभ्यास करा. निरोगी राहायचे असेल तर तंदुरुस्त लोक काय करतात ते बघा. करिअरमध्ये प्रगती करायची असेल तर जिथे तुम्हाला पोहोचायचे आहे तिथे आधीच पोहोचलेले लोक काय करतात हे समजून घ्या.
क्लोनिंग सोपे आहे, पण खूप शक्तिशाली आहे. स्वतःच्या चुका करून वर्षानुवर्षे शिकण्याऐवजी आपण शॉर्टकट घेऊ शकतो, म्हणजेच आधीच गंतव्य गाठलेल्या लोकांनी दाखवलेला नकाशा वापरणे. सर्वोत्तमांकडून शिका, त्यांची विचारसरणी समजून घ्या, ती आपल्या परिस्थितीला जुळवा आणि नंतर आत्मविश्वासाने कृती करा. क्लोनिंगचा सराव केल्यास तुम्हाला प्रचंड फायदा होतो, कारण तुम्ही तुमचे निर्णय दशकेभराच्या एकत्रित शहाणपणावर आधारलेले घेता. फ्यू बेट्स, बिग बेट्स आणि रेअर बेट्स. Mohnish Pabrai सांगतात की यशस्वी गुंतवणुकीसाठी तुम्हाला डझनभर किंवा शेकडो कंपन्यांचे शेअर्स खरेदी करण्याची गरज नाही. त्याऐवजी फक्त काही उच्च दर्जाच्या संधींवर लक्ष केंद्रित करणे अधिक फायदेशीर ठरते. यालाच ते फ्यू बेट्स, बिग बेट्स आणि रेअर बेट्स असे म्हणतात. ही पद्धत निवडक राहण्याची, संयम ठेवण्याची आणि योग्य वेळी आत्मविश्वासाने गुंतवणूक करण्याची आहे. फ्यू बेट्स, फक्त उत्तम संधी निवडा. पाबराई सांगतात की एकाच वेळी खूप व्यवसायांची सखोल माहिती घेणे शक्य नसते. अनेक कंपन्यांमध्ये पैसे गुंतवल्यास आपण बहुतांश वेळा अशा व्यवसायात गुंतवणूक करतो ज्याबद्दल आपल्याला पूर्ण माहिती नसते. धोंडो पद्धतीत आपण फक्त काही निवडक कंपन्यांवर लक्ष केंद्रित करतो. या अशा कंपन्या असतात ज्या आपण नीटपणे अभ्यासू शकतो, पूर्णपणे समजू शकतो आणि ज्या आपल्याला आत्मविश्वास देतात. हे अगदी पाटील समाजातील मोटेल मालकासारखे आहे. त्यांनी एक दोन मोटेल्स खरेदी करून त्यांना उत्तम प्रकारे चालवले, पण अनेक मोटेल्स घेऊन गोंधळ केला नाही. कमी गुंतवणुकींवर लक्ष केंद्रित केल्यास आपण त्यांना अधिक वेळ आणि लक्ष देऊ शकतो. बिग बेट्स, आत्मविश्वासाने मोठी गुंतवणूक करा. एकदा तुम्ही एखादी उत्कृष्ट संधी ओळखली की पबराई सांगतात की त्यात अर्थपूर्ण रक्कम गुंतवा, फक्त थोडीशी नाही. जर आपण खूपच कमी गुंतवणूक केली आणि ती गुंतवणूक यशस्वी ठरली तरी तुमच्या संपत्तीत फारसा फरक पडणार नाही. बिग बेट्स म्हणजे आंधळेपणाने जुगार खेळणे नाही. याचा अर्थ असा की जेव्हा सर्व तथ्ये तुमच्या बाजूने असतात आणि कायमस्वरूपी तोट्याची शक्यता खूपच कमी असते, तेव्हा मोठी गुंतवणूक करा. उदाहरणार्थ, एखादा व्यवसाय खूपच स्वस्त मिळत आहे आणि त्यातून मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे, तर त्यात आत्मविश्वासाने चांगली रक्कम गुंतवा. रेअर बेट्स, योग्य क्षणाची वाट पहा. पभराई सांगतात की खऱ्या अर्थाने उत्कृष्ट संधी रोज मिळत नाहीत किंवा प्रत्येक महिन्यात येत नाहीत, त्या दुर्मिळ असतात. अनेक गुंतवणूकदारांना सतत सक्रिय राहण्याची, सतत खरेदी विक्री करण्याची घाई असते, पण त्यामुळे चुका होतात. द्वंद्व पद्धत म्हणजे अत्यंत चांगली संधी मिळेपर्यंत संयमाने वाट पाहणे. जेव्हा अशी संधी येते तेव्हा मोठ्या आत्मविश्वासाने कृती करणे. या विचारसरणीला शिस्त लागते आणि सरासरी संधींना नाही म्हणण्याची तयारी ठेवावी लागते, जेणेकरून योग्य संधी आली की तुमच्याकडे पुरेसे पैसे तयार असतील.
ही पद्धत काय यशस्वी ठरते? कमी गुंतवणुकींवर लक्ष केंद्रित केल्यास आपण त्या नीट समजू शकतो आणि चुका कमी होतात. मोठ्या गुंतवणुकींमुळे योग्य संधीवर योग्य वेळी फायदा मोठ्या प्रमाणात होतो. पभाई याची तुलना शिकारीशी करतात. एक चांगला शिकारी प्रत्येक आवाजावर गोळी झाडत नाही. तो योग्य शिकार दिसेपर्यंत थांबतो, नीट लक्ष साधतो आणि एकच अचूक गोळी झाडतो. फ्यू बेट्स, बिग बेट्स आणि रेअर बेट्स हा धडा साधा पण प्रभावी आहे. खूप सरासरी गुंतवणुकींमध्ये पैसे विभागू नका. त्याऐवजी संयम ठेवा आणि जिथे संधी खरोखरच मजबूत आहे अशा दुर्मिळ संधीची वाट पहा. जेव्हा ती सापडेल तेव्हा आत्मविश्वासाने मोठी गुंतवणूक करा. ही पद्धत थोडी संथ वाटेल, पण दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्याचा हा सर्वात सुरक्षित आणि प्रभावी मार्ग आहे.
योग्य वेळी बाहेर पडणे हे यशस्वी गुंतवणुकीचे एक महत्त्वाचे तत्व आहे. गुंतवणुकीमधून बाहेर पडण्याची योग्य वेळ ओळखणे महत्त्वाचे आहे. खूप लवकर विकल्यास मोठा नफा चुकू शकतो आणि खूप उशीर केल्यास व्यवसाय घटू लागल्यास नुकसान होऊ शकते. म्हणूनच योग्य वेळी बाहेर पडणे हे या पद्धतीतील महत्त्वाचे तत्व आहे. योग्य वेळी विकणे का महत्त्वाचे आहे? जेव्हा आपण एखादा व्यवसाय किंवा शेअर त्याच्या खऱ्या किमतीपेक्षा कमी किमतीत खरेदी करतो, तेव्हा आपले उद्दिष्ट त्याला त्याची खरी किंमत किंवा त्यापेक्षा जास्त गाठेपर्यंत ठेवणे असते. एकदा व्यवसायाने योग्य किंमत गाठली की त्यात पुढील वाढ होण्याची शक्यता कमी होते. यावेळी जास्त काळ गुंतवणूक ठेवणे धोकादायक ठरू शकते, कारण वाढीची संधी कमी आणि घसरण्याचा धोका जास्त असतो. उदाहरणार्थ, तुम्ही शंभर डॉलर किमतीचा व्यवसाय पन्नास डॉलरला खरेदी केला, तेव्हा तुम्हाला चांगला सुरक्षितता मार्जिन होता. पण एकदा किंमत शंभर डॉलर किंवा एकशे वीस डॉलरवर पोहोचली की तो मार्जिन संपतो. अशा वेळी विकून नफा निश्चित करणे आणि ते पैसे दुसऱ्या चांगल्या संधीमध्ये गुंतवणे योग्य ठरते. गुंतवणुकीशी भावनिक संबंध टाळा. पाबराई सांगतात की बरेच गुंतवणूकदार आपल्या गुंतवणुकीवर जास्त प्रेम करतात. ती खूप चांगला परतावा दिल्यानंतरही ते विकत नाहीत. अशा भावनिक संबंधामुळे तुम्हाला धोका दिसत नाही आणि चांगल्या इतर संधींचा फायदा घेता येत नाही. धंदो पद्धत सांगते की नेहमी तर्कशुद्ध राहा. गुंतवणुकीकडे बियांसारखे बघा. झाड वाढले, फळ दिले तर पुढे नवी बियाणे पेरण्याची वेळ येते. फक्त आवडते म्हणून किंवा आधी नफा दिला म्हणून व्यवसाय धरून ठेवणे धोकादायक ठरू शकते. भांडवल चांगल्या संधींकडे वळवा. योग्य वेळी बाहेर पडल्याने तुमचे पैसे मोकळे होतात आणि ते नवीन, कमी किमतीतल्या आणि जास्त वाढीच्या संधींमध्ये गुंतवता येतात.
जर सध्याच्या गुंतवणुकीत मोठी वाढीची शक्यता उरली नसेल, तर तुमचे भांडवल जास्त चांगले काम करू शकेल अशा ठिकाणी हलवणे शहाणपणाचे ठरते. पाबराई पटेल समाजाचे उदाहरण देतात. जेव्हा एखादे मोटेल जास्त किमतीला पोहोचले किंवा चांगले काम करू लागले, तेव्हा काही पटेलके विकून तेवढ्याच पैशात दुसरे मोठे किंवा जास्त फायदेशीर मोटेल विकत घेत. यामुळे त्यांनी अधिक वेगाने प्रगती केली. बाहेर पडण्याची योग्य चिन्हे. पाबराई काही स्पष्ट संकेत सांगतात, ज्यावरून बाहेर पडण्याची वेळ ओळखता येते. व्यवसायाने खरी किंमत गाठली आहे किंवा त्यापेक्षा जास्त झाला आहे. खरेदी करण्याचे मूळ कारण संपले आहे. उदाहरणार्थ, तुम्ही स्वस्त आहे म्हणून विकत घेतले आणि आता तो स्वस्त राहिला नाही. चांगल्या संधी उपलब्ध आहेत. जर तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी जास्त सुरक्षितता मार्जिन असलेली संधी दिसत असेल, तर विकणे योग्य. कंपनीचे मूळ कामकाज ढासळत आहे. व्यवसायाची स्थिती खराब होत असेल आणि भविष्य अनिश्चित दिसत असेल, तर बाहेर पडणे चांगले. संयमाने बाहेर पडा. जसे खरेदी करताना संयम आवश्यक असतो, तसे विक्री करतानाही संयम हवा. लहान किंमत चढ उतार किंवा बाजारातील अफवांमुळे घाईत विकू नका. योग्य किंमत मिळेपर्यंत आणि योग्य परिस्थिती येईपर्यंत थांबा. ही शिस्तबद्ध पद्धत तुम्हाला जास्तीत जास्त नफा देईल आणि नंतर पश्चाताप होणार नाही. भांडवल सुरक्षित ठेवा आणि वाढवा. तुमचे भांडवल नेहमी जिथे जास्त चांगले काम करेल तिथे असायला हवे. योग्य वेळी गुंतवणुकीतून बाहेर पडल्याने तुम्ही मिळवलेला नफा सुरक्षित राहतो आणि तुम्हाला ते पैसे इतर जास्त फायदेशीर संधींमध्ये गुंतवता येतात. मोनिश सांगतात की धंदो पद्धत म्हणजे जोखीम कमी ठेवून दीर्घकाळ वाढ साधणे. योग्य वेळी बाहेर पडल्याने तुम्ही आधी केलेले परिश्रम आणि नफा गमावणार नाही आणि पुढच्या चांगल्या संधींचा लाभ घेऊ शकाल. शिस्तबद्ध आणि भावनाविरहित राहिल्यास तुमचे भांडवल सुरक्षित राहील, ते अधिक वेगाने वाढेल आणि तुम्हाला दीर्घकालीन आर्थिक यश मिळेल.
दैनंदिन जीवनातील धंदो. धंदोंची तत्वे फक्त शेअर्स किंवा व्यवसायातील गुंतवणुकीपुरती मर्यादित नाहीत. आपण ही तत्वे आपल्या रोजच्या जीवनात वापरून चांगले निर्णय घेऊ शकतो आणि दीर्घकालीन यश मिळवू शकतो. धंदोचा मुख्य विचार खूप सोपा आहे. कमी जोखीम आणि जास्त परतावा देणाऱ्या संधी निवडा, साधेपणा ठेवा आणि दीर्घकालीन फायद्यावर लक्ष ठेवा. दैनंदिन जीवनात धंदो वापरण्याचा एक मार्ग म्हणजे पैसे खर्च करण्याआधी किंवा गुंतवण्याआधी नीट विचार करणे. उदाहरणार्थ, एखादी महागडी वस्तू घेण्याआधी स्वतःला विचारा, हे खरोखरच गरजेचे आहे का? जर हे चुकले तर माझे काय नुकसान होईल? असा साधा विचार आपल्याला अनावश्यक खर्च टाळायला मदत करतो आणि पैसे खरंच महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपण वाचवतो. तसेच आपण जेव्हा नवीन कौशल्य शिकण्यासाठी किंवा नातेसंबंध सुधारण्यासाठी वेळ घालवतो, तेव्हाही धंदो गुंतवणूकदारासारखा विचार करावा. यात जोखीम किती आहे आणि फायदा किती होऊ शकतो? चांगल्या पुस्तकांचे वाचन करणे किंवा नवीन कौशल्य शिकणे या गोष्टींमध्ये जोखीम नाही, पण दीर्घकाळात मोठा फायदा होतो.
शेवटी धंदो आपल्याला कायमस्वरूपी तोटा टाळण्याची शिकवण देते. व्यवसाय असो, करिअर असो किंवा वैयक्तिक जीवन, काय चुकीचे होऊ शकते आणि त्यासाठी मी काय तयारी करू शकतो असा विचार नेहमी ठेवणे गरजेचे आहे. याचा अर्थ आपत्कालीन परिस्थितीसाठी थोडी बचत करणे, आरोग्य सुधारण्यावर लक्ष देणे किंवा अडचणीच्या काळात आधार देणारे मजबूत नातेसंबंध जपणे असा होतो. थोडक्यात, धंदो हा एक जीवनशैलीचा मार्ग आहे. तो आपल्याला शहाणपणाने जगायला शिकवतो, अनावश्यक जोखीम टाळायला मदत करतो आणि मोठा दीर्घकालीन फायदा देणाऱ्या संधींवर लक्ष केंद्रित करायला शिकवतो. जर आपण ही तत्वे रोजच्या जीवनात पाळली, पैशाबाबत सावध राहिलो, जीवन साधे ठेवले, संयम बाळगला, यशस्वी लोकांकडून शिकलो आणि मोठ्या तोटापासून स्वतःचे रक्षण केले, तर आपले जीवन सुरक्षित आणि यशस्वी होईल. मोठ्या यशासाठी मोठी जोखीम घ्यायची गरज नाही. फक्त स्वच्छ विचार करा, शहाणपणाने कृती करा आणि वेळेला आपले काम करू द्या. मित्रांनो, या पुस्तकामुळे तुम्हाला आर्थिक प्रवासात कशी मदत झाली याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा आणि तुम्हाला आम्ही आणखी कशाप्रकारे मदत करू शकतो हेही नक्की सांगा. शुभ गुंतवणूक!